नमस्कार महाराष्ट्र. ससून डेड हाऊसचे कर्मचारी विक्रांत वशिष्ठ यांना मोरया मित्र मंडळाच्या वतीने मोरया रत्न पुरस्कार प्रदान. पुणे जिल्ह्यातील विक्रांत वशिष्ठ हे गेली सात वर्षांपासून ससून रुग्णालयामध्ये मृतदेहाचे शवविच्छेदन करण्याचे काम करत आहेत. तरी ते हे काम इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीने तसेच कौशल्यपूर्ण असून धाडसाचे काम आहे. तसेच त्यांनी गेल्या सात वर्षात आतापर्यंत दहा हजाराहून अधिक पोस्टमार्टम केले आहेत. ही गोष्ट खूप कौतुकास्पद आहे. म्हणून तसेच त्यांनी कोरोनाने मृत झालेल्या मृतदेहांचे कोणतेही व्यसन न करता शवविच्छेदन केले आहे. वशिष्ठ यांना पुण्याचे भूषण म्हणून पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्या हस्ते मोरया रत्न पुरस्कार तसेच अन्य पुरस्कारांनी आज सन्मानित करण्यात आले. Bureau report, N Marathi news.